You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. हनुमान यात्रेनिमित्त भव्य कुस्ती दंगल, महाराष्ट्रातील नामांकित मल्ल लोहगावात दाखल. नांदेडच्या बिलोली तालुक्यातील लोहगाव येथे प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही हनुमान यात्रेला प्रारंभ झाला. या यात्रेत मारोतरायाचे भव्य अभिषेक, पूजा, आरती आणि पारंपरिक चालत असलेली कुस्ती दंगल. या कुस्ती दंगलीत महाराष्ट्रातील नामांकित मल्ल सहभागी झाले होते. या यात्रेचे भव्य दिव्य आयोजन समस्त गावकऱ्यांच्या वतीने केले जाते. या यात्रेत हजारो भाविकांनी मारोतरायांचं दर्शन घेऊन कृतार्थ होतात, तर पारंपरिक वाजत गाजत कुस्तीची दंगल भरवली जाते. या कुस्तीमध्ये वर्षभर कसरत करून मल्ल पैलवान कुस्तीची तयारी करून घेत असतात. या कार्यक्रमाचे आयोजन गावचे सरपंच प्रतिनिधी यादवराव कुरुळे, व्यंकट नाईकवाड, दत्ता वानोळे, बळीराम वानोळे यांच्यासह नागरिकांच्या पुढाकारातून, सहकार्यातून आणि गावकऱ्यांच्या वतीने केले जाते.
माझं नाव रामकिशन नागोराव सोनटक्के. मी बऱ्याच दिवसापासून कुस्ती क्षेत्रामध्ये फडांमध्ये कुस्त्या खेळतो. बऱ्याच नांदेड जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी चांगल्या चांगल्या कुस्त्या खेळलेल्या आहेत आणि
याच्यामध्ये काय आपण तयारी केलेली आहे? वर्षभर या कुस्ती खेळण्यासाठी काय तयारी केली जाते?
वर्षभर दररोज व्यायाम करावा लागतो आणि दररोज खुराक करावा लागतो. 2 टाईम बदाम, थंडाई आणि शेप वगैरे असं सगळे चांगलं प्रोटीन खायला लागतं.
दूध वगैरे?
दूध वगैरे, दूध, तूप सगळं संपूर्ण. आता समजा जेवढं शरीराला आपल्या पोषक आहे तेवढं सगळं.
बरं, ह्या क्षेत्रामध्ये आणण्याचं तुमचं मुख्य तुम्हाला कोण यांनी या ठिकाणी प्रवृत्त केलं?
म्हणजे वस्ताद काय बाबाच आहेत स्वतः आमचे. बाबा पैलवान होते, त्याच्यामुळं आम्ही याच्यामध्ये आलो.
बरोबर. तर या निमित्तानं आपण काय सांगाल?
तर काय कुस्ती म्हणजे कुस्ती ही चांगली आहे, सगळ्यांना बिनव्यसनी राहिलं पाहिजे आणि कुस्ती क्षेत्रामध्ये सगळे मुलं आली पाहिजे. सगळे म्हणजे बाकी कोणत्या वाईट नादाला लागलं नाही पाहिजे. चांगली कुस्ती हे चांगलं आहे सर.
प्रतिनिधी हनुमान चंदनकर, ATV news, Nanded.